नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद आणि अभि पार्वती आजीजवळ असतो. तर आनंद म्हणतो की आजी, मी डॉक्टरांना बोलावून घेऊन येतो, तोपर्यंत अभि तुझ्याबरोबर थांबेल. तेव्हा आनंद निघून जातो. तर पार्वती आजी म्हणते की अभि, आता आपण अक्षयला सांगायला हवं की मागं काय घडले होते कंपनीमध्ये, की जे फूड डिपार्टमेंटचे जे काही माणसं आहे ती चेकिंगसाठी आपल्या कंपनीत आली होती आणि त्यांनी आपल्याला कोणाचं नाव सांगितलं होतं की पंकज कसवे आणि मंगला कसवे, कावेरी, आणि त्यांनीच हे सर्व जर केले असेल तर. तेव्हा अभि म्हणतो की आजी, अजूनसुद्धा तुला त्यांच्यावर संशय वाटतो का? परंतु ती माणसं मला तशी नाही वाटत. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हे काही मॅनर्स वगैरे आहे ना, ती आपल्यातील मोठी माणसं पाळत असतात. ही रस्त्यावर राहणारी माणसं पैशासाठी काही पण करू शकतात आणि त्या माणसांना रमाची बाजू असणार, रमाच पाठिंबा देत असणार. परंतु अक्षयला जर रमाबद्दल काही सांगायला गेले तर तो अक्षयसुद्धा रमाचीच बाजू घेणार. तेव्हा अभि म्हणत असतो की पण अक्षयला आपण हे सर्व पंकज काकाने केले हे कसे सांगणार? तेवढ्यात अक्षय येतो आणि अक्षय ते ऐकून अभिला म्हणतो की तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलता आणि पंकज काकाचे नाव का घेत होता तुम्ही? तेव्हा अभि म्हणतो की अरे, तेव्हा अक्षय म्हणतो की आड्यावेड्या घेऊ नको. तेव्हा पार्वती आजी घडलेला सर्व प्रकार अक्षयला सांगते. त्यानंतर इकडे रमा ही फोनवर बोलण्यासाठी बाहेर आलेली असते आणि रमा गुपचूप गच्चीवर बोलत असते. तेवढ्यात पंकज काका म्हणतात की रमा, एक घोळ झाला की मी तुझ्या सासऱ्याचा पाठलाग करतो हे त्यांना समजले. रमाला तर धक्का बसतो आणि रमा विचारते की हे सर्व झालेच कसे? तेव्हा पंकज काका सांगू लागतात की रमाकांत काका आणि मी त्याच्या अड्ड्यावर गेलो होतो. सर्व चोरून ऐकताना माझ्या हातातून अचानक दारूची बाटली तेथे पडली आणि तेव्हा त्याला माझ्यावर संशय आला की हे सर्व मीच करतो. मला खरंच भीती वाटते की रमा, तू स्वतःची काळजी घे, कारण तो खूप मोठंसं कांड करू शकतो. आणि त्या रमाकांत भाऊंना सुद्धा काळजी घेण्यासाठी सांग, त्यांना म्हणा की अजिबात दाखवू नका, तुम्ही काहीतरी पाहिले म्हणून. तेव्हा रमा म्हणते की हो, मी सर्व काही व्यवस्थित करते, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आणि रमाकांत काका हे रात्री खूप घाबरलेले दिसत होते. तेव्हा पंकज म्हणतो की हो, ते घाबरणारच, कारण खूप हलक्या काळजाचा माणूस आहे, तू त्यांची काळजी घे. तेव्हा रमा म्हणते की मी अगोदर काकांना भेटून येते आणि मग तुमच्याबरोबर फोनवर परत बोलते, म्हणून रमा फोन ठेवते. त्यानंतर इकडे अक्षय पार्वती आजी आणि अभिला म्हणत असतो की पंकज काका असे काहीच करू शकणार नाही, त्या माणसाचा मी जीव वाचवला, तो असं नाही वागू शकत. पार्वती आजी ही रागाने म्हणते की अभि, मी तुला सांगितले होते की अक्षयचा त्यांच्यावरच विश्वास आहे, आपल्या बोलण्यावर तो विश्वास ठेवणार नाही. अक्षय म्हणतो की मला मान्य आहे की ते दारू पितात, परंतु दारूमध्ये कधी कधी चुकतात सुद्धा, परंतु ते परत त्या मंगलमावशीला मारून तिची माफीसुद्धा मागतात आणि जरी ते छोट्या घरात राहत असले तरी बंगल्यात राहणाऱ्या माणसापेक्षा त्यांच्यात जास्त माणुसकी आहे. काहीतरी छोट्याशा फायद्यासाठी ते इतकी मोठी रिस्क घेणार नाही आणि इतकं नुकसानसुद्धा ते करणार नाहीत. तेव्हा अक्षयचे ते बोलणे ऐकून पार्वती आजीच्या जीवाची मात्र खूप घालमेल होत असते. तर अक्षय म्हणतो की आजी काय होते तुला? तेव्हा आजी म्हणते की काही नाही. तर अभि लगेच सांगू लागतो की अक्षय, मागे आपल्या कंपनीमध्ये जे काही फूड डिपार्टमेंटची माणसं आहे ती इन्स्पेक्शन करण्यासाठी एक अधिकारी आले होते. आपल्या कंपनीविरुद्ध कोणीतरी त्यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यानंतर मी त्यांना विचारले की ही तक्रार कोणी केली, तर त्या अधिकाऱ्यांनी मला पंकज काका, मंगला आणि कावेरी यांचं नाव सांगितले. अक्षय म्हणतो की हे कसे शक्य आहे, तुम्ही एखाद्यावर का असे आरोप करतात? तर अभि म्हणतो की अरे मेन ऑफिसमधून ऑफिसर आला होता, मग मी त्यांनासुद्धा विचारणार की तुम्ही हे सर्व खरे सांगता की खोटे, आणि त्यांना काय माहिती पंकज कसबे कोण आहे आणि ते पंकज कसबेचेच नाव का घेतील. उद्या जर पोलिसांनी येऊन त्यांनी त्यांचंच नाव घेतलं तर तू पोलिसांना सुद्धा हेच विचारणार की ते खरे आहे की खोटं. तर पार्वती आजी म्हणते की जर आम्ही तुला काही पुरावे दिले तरी सुद्धा तुझा त्यावर विश्वास बसणार का? तरी सुद्धा काही झाले तरी तुला ते रमा आणि तिच्या घरचे यांचीच काळजी वाटत असते, तू आपल्या त्यांच्यासाठी घरच्या विरुद्ध सुद्धा उभा राहतो. पार्वती आजी म्हणते की ह्या कंपनीसाठी मी काय केलेले नाही, आपल्या कंपनीचं नाव टिकण्यासाठी मी किती प्रयत्न केले हे सुद्धा तुम्हाला दिसलेच असतील आणि या सर्वासाठी माझा काय काय आटापिटा झाला असेल हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आणि हा कोणीतरी फडतूस माणसामुळे जर आपलं नुकसान होत असेल, आपलं नाव खराब होत असेल तर ते मी सहन करू शकत नाही. त्यानंतर इकडे रमाकांत काका आपल्या रूममध्ये तो ड्रेस असतो तो त्यांनी घातलेला असतो, तो शोकेशमध्ये ठेवत असतात आणि रमाला म्हणत असतात की रमा हा ड्रेस मी जाळून टाकू का, नाहीतर दादाला जर माहिती झाले तर तो मला सोडणार नाही. आणि ते खूप घाबरलेले असतात. तेव्हा रमा म्हणते की काका शांत व्हा, इतकं घाबरू नका. आणि शशिकांत बरोबर जी व्यक्ती त्यांनी बघितली होती ती व्यक्ती बघून ते तर खूप घाबरलेले होते आणि त्यांना धक्कासुद्धा बसलेला असतो, तापसुद्धा भरलेला असतो. तर रमा म्हणते की काका तुम्ही काळजी घ्या, तापसुद्धा तुम्हाला भरलेला आहे. तर रमाकांत काका म्हणतात की अगं तिकडे जे काही बघितले ना त्याने तर मला धक्काच बसला, कारण त्यांच्याबरोबर कोणीतरी ती व्यक्ती होती आणि ते सांगू लागतात. त्यानंतर इकडे आरती ही मयुरीला सांगत असते की तुम्ही गोळ्या औषधं व्यवस्थित घ्या, म्हणजे तुम्हाला खरंच खूप छान बरे वाटेल. मयुरी म्हणत असते की हो मी सर्व काही व्यवस्थित घेते आणि रमाबद्दल कधीच मला इतकी आपुलकी वाटत नव्हती, परंतु आता खरंच मला तिनेच बरे केले, खरंच रमा खूप चांगली आहे. तर आरतीला ते ऐकून खूप आनंद होतो. तेव्हा आरती म्हणते की अगं ताई, नातं हे रक्ताचं असो की की नसो, जे मदत करतात तेच आपलं कुटुंब. मयुरी म्हणते की हो, अगदी बरोबर आहे तुझं. तेव्हा आरती म्हणते की पण या कुटुंबाला कुणाची नजर लागली तेच समजत नाही, कारण एक प्रॉब्लेम संपला की दुसरा लगेच हजर असतो. काय करावे तेच समजत नाही. तेवढे तिथे रेवा येते आणि ते सर्व ऐकून ती म्हणते, हो ना, मला सुद्धा समजत नाही की आता काय करावे. हे बघ ना आरती, की कधीतरी मला अक्षय बेबी मूनसाठी बाहेर घेऊन बाहेर घेऊन निघाला होता, परंतु आता हेच त्याला सर्व निस्तरावे लागेल आणि आमचा सर्व प्लॅन हा रद्द होईल. आरती म्हणते की अगं रेवा, काय बोलतेस तू? हे जे काही बोलते तुला समजते का? घरामध्ये आता इतकं भयंकर घडते की त्याने मुकादमांचा बिझनेससुद्धा बुडू शकतो, तरीसुद्धा तुला स्वतःचीच काळजी वाटते. तेव्हा रेवा म्हणते की आरती, इतकं हायपर होण्याची वेळ नाही, कारण अक्षयने जर अशा गोष्टी केल्याच नसतील तर टेन्शन घेण्याचं काही कारणच नाही. परंतु हे मात्र खरं आहे की माझा बेबी मून मात्र रद्द होणार. तेव्हा आरती म्हणते की रेवा, तू तर ह्या स्वतःला या कुटुंबाचं मानते, मग तुझ्या ह्या सर्व वागण्यावरून ते तर मला वाटत नाही. तू फक्त स्वतःचा विचार करते, खूप सेल्फिश आहे तू. तेव्हा रेवा रागाने आरतीला आणि मयुरीला सांगते की रेवा या घरचा भाग आहे आणि रेवा कायमच या घरामध्ये राहणार. सारखं सारखं मला तेच ऐकून दाखवण्याची काही गरज नाही. म्हणून रेवा तिथून जायला निघते आणि रेवा पुन्हा मागे वळून चुटकी वाजत आरतीला म्हणते की एक वेळेस तू या घरातून जाशील, परंतु मी या घरामध्ये कशी राहते ते तू बघतच राहा. आणि हे वाक्य कायम आरती तू लक्षात ठेव. तेव्हा आरती आणि मयुरीला रेवाचा खूपच राग येतो. मयुरी म्हणते की अगं ही अशी कशी बोलू शकते इतक्या आत्मविश्वासाने, हिला पटते का हे बोलण्यासाठी? त्यानंतर रेवा ही बाहेर निघून गेलेली असते. तर इकडे जे इन्स्पेक्टर साहेब असतात ते दोन जे काही शेफ बनून कंपनीत घुसलेले असतात आणि या मालामध्ये त्यांनी विष के कालवलेले असते, त्यांना पकडून ते मुकदमांच्या घरी घेऊन आलेले असतात. तर साहेब सांगतात की यांनी तुमच्या फूड ऑर्डर्समध्ये भेसळ केली आणि तुमच्या स्टॅम्पोतून ते तुमच्या क्लायंटकडे पोचवण्यात आले, त्यामुळे तुमच्या क्लायंटने तुमच्यावर विश्वा विश्वास ठेवून त्यांनाही सर्व शंका आली नाही. तर अक्षय त्या दोन माणसावर धावून झालेला असतो. तेव्हा आनंद त्यांना विचारू लागतो की आता सांगा की तुम्ही हे सर्व कोणाच्या सांगण्यावरून केले, आता का दातखिळी बसली तुमची, तुमची हिंमतच कशी झाली हे सर्व करण्याची? तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब सांगतात की अहो हे भुरटे आहे, कुणाच्या तरी सांगण्यावरून यांनी हे सर्व केले आणि ज्यांनी कोणी हे केले त्यांचा आम्ही शोध घेतो, सध्या ते त्यांच्या घरी नाहीत. तर शशिकांत म्हणतो म्हणजे हा करता करविता दुसराच कोणीतरी आहे वाटते. तर अक्षय विचारतो की नेमकं त्याचं नाव काय आहे साहेब, ते नाव सांगा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात पंकज कसबे. तर ते न्याय नाव ऐकून अक्षयला तर धक्काच बसतो. तर शशिकांत म्हणतो की मला वाटलेच होते की कोणीतरी हा जवळचाच माणूस हे सर्व करत असेल. त्यानंतर इकडे रमाकांत काका हे ती जी व्यक्ती कोण आहे तिचं नाव सांगण्यासाठी रमाला लागतात. त्याचवेळेस अक्षय जोराने रमा असा आवाज देतो. तेव्हा रमा काही लक्ष देत नाही आणि काका सांगा की ती व्यक्ती कोण होती. तेव्हा काका सांगायला लागतात. तर अक्षय पुन्हा आवाज देऊन रमाला बोलावतो. तर रमा म्हणते की काका मी येत लगेच येते, म्हणून रमा बाहेर येते. तेव्हा रमाला अक्षय पंकज काकाला फोन लावण्यासाठी सांगतो. तर रमा विचारते की का, तर अक्षय म्हणतो की आत्ता रमाकांत काका माझा किंवा पोलिसांचा फोन उचलणार नाही, तेव्हा तू फोन लाव. रमा म्हणते की पंकज काकांनी काही केले नाही, त्यांना मी का फोन लावू, त्यांचा या सर्वाशी काय संबंध. तेव्हा अक्षय म्हणतो की कशाशी, आणि तुला तर काहीच माहिती नाही, मग तू हे सर्व का बोलते, का त्यांनी तुला फोन करून सांगितले होते की आम्ही हे सर्व करतो. तेव्हा रमा म्हणते की मला कुणाची सांगायची काय गरज, पण मला माहिती आहे की पंकज काकांनी काहीही केलेले नाही, त्यांना कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करतो आणि जे तुम्हाला दाखवण्यात येते ते तसे नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की मी सुद्धा तुला सांगतो की पंकज काका तुला जसे दिसतात तसे नाही ते. एकदा दारू त्याने पिल्यानंतर तो कसा वागतो तेच त्याला समजत नाही. अक्षय म्हणतो की हे पोलीस पंकज काकाचं नाव घेतात आणि ही जी माणसं पकडली गेली आहेत ती सुद्धा, आणि तुला माहिती आहे की काय झालं की आपल्या कंपनीत फूड पॉयझन झाले आणि हे सर्व या दोघांना पंकज काकांनी करण्यासाठी सांगितले होते असे हे दोघे सांगतात. मग तू पर पंकज काकाची इतकी बाजू का घेते? मी तुला स्पष्ट शब्दात सांगतो की माझ्या बापाचं आणि माझं काही पटत नाही, परंतु मी त्यांची बाजू काही घेतच नाही. मी जसे स्पष्ट शब्दात सांगतो तशी तू सुद्धा त्यांना पाठीशी घालू नको, स्पष्ट शब्दात त्यांचं काय चुकतं ते सांग. रमा म्हणते की नाही, ते रमा म्हणजे पंकज काकांनी काही केलेले नाही. तर अक्षय लगेच रमाचा फोन घेतो आणि पंकजला फोन लावतो. तर पंकजला वाटते की रमाच बोलते आणि पंकज म्हणतात की रमा बोल, मी तुला सांगितले होते ना की खूप मोठा लोचा होणार म्हणून, तुला कोणी काही बोलले तर नाही ना? तेवढ्यात सर्वांना तर धक्काच बसतो आणि अक्षय लगेच रागाने म्हणतो की मी रमा नाही तर अक्षय बोलतो. तेव्हा अक्षय पंकजवर रागवतो आणि तुम्ही फक्त रमाचे काका आहात म्हणून मी तुम्हाला सोडवले होते, परंतु तुम्ही असे काही वागताना याची अपेक्षा नव्हती. तेव्हा पंकज म्हणत असतो की जावई बापू खूप मोठं कारस्थान आहे, परंतु आत्ता सध्या माझ्याकडे पुरावे नाही, त्यामुळे त्याबद्दल मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. तेव्हा शशिकांत रागाने मुद्दा म्हणतो की काय रे तो हरामखोर काय बोलतो, फोन आण माझ्याकडे. तर अक्षय रागाने शशिकांतकडे फोन देतो. तर शशिकांत म्हणतो की काय रे पंक्या, आम्हाला बुडवतो की काय, आमच्याशीच गेम खेळतो. तेव्हा पंकज म्हणतो की शशिकांत मुकादम तुम्ही काय करता आणि काय नाही ते सर्व सत्य मला समजलेले आहे, तर शशिकांत म्हणतो की तू काही करू शकत नाही. तर अक्षय आणि आनंद संशयाने शशिकांतकडे बघू लागतात आणि पंकज लगेच फोन कट करतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आम्ही आता हा नंबर ट्रॅप करतो आणि त्या लोकेशनवर जाऊन पोहोचून त्याला पकडतो आणि आम्ही या दोघांची सुद्धा माहितीपत्र घेतो. तेव्हा तुम्ही प्रेस कॉन्फरन्सला सुद्धा सांगा की हे जे काही घडलं ते आमच्यावर वाईट नजर असलेल्या लोकांनी घडून आणले. तेव्हा रमा म्हणते की अहो असे काही घडलेले नाही, पंकज काकांना कोणीतरी फसवते. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आम्ही काही करू शकत नाही. आणि रमा लगेच त्या इन्स्पेक्टर साहेबांच्या मागे तिच्या म्हणजे पंकज काकाला वाचवायला निघते. तर अक्षय म्हणतो की कुठे जाती? तर रमा म्हणते की माझ्या घरच्यांना वाचवण्यासाठी, कारण त्यांची यामध्ये काही चूक नाही. तर शशिकांत बाहेर येतो आणि या सर्वाला हे शशिकांत मुकादम जबाबदार आहे आणि शशिकांतला म्हणते की मी तुम्हाला घाबरत नाही. तर शशिकांत मुद्दाम नाटक करू लागतो की रमा मी हे सर्व नाही केले, मी इतक्या थराला नाही पोचू शकत आणि रडण्याचे नाटक करून आतमध्ये निघून जातो. अक्षय म्हणत असतो की रमा मला फक्त आता कंपनीची काळजी आहे, तू सांग नेमकं काय घडले. तर रमा म्हणत असते की माझे काका ह्या थराला नाही जाऊ शकत, मी एक दिवस तुम्हाला सिद्ध करून दाखवेल की ते निर्दोष आहे. अक्षय म्हणतो की रमा तुझी फॅमिली ती माझी फॅमिली आणि एक ना एक दिवस हे सिद्धच होईल की हे सर्व कोणी केले. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही शशिकांतला रमाकांत काकासमोर म्हणत असते की तुमचं हे सत्य एक ना एक दिवस मी सर्वांसमोर आणेलच. तर शशिकांत म्हणतो की अगं तू हे सत्य एक ना एक दिवस सर्वांसमोर आणशील, पण तू या घरात राहायला तर हवी. एक ना एक दिवस त्या रेवाला बाळ होईल आणि एक ना एक दिवस तुला या घरातून बाहेर पडावेच लागेल. तेव्हा रमाला अक्षयला आपल्या रूममध्ये म्हणत असते की ती रेवा उद्या न ही खोटं बाळ घेऊन येईल आणि हे बाळ तुमचं आहे असं सर्वांना सांगेल, मग त्यावेळी मी काय करू, माझा विचार तुम्ही केला का? तेव्हा अक्षय रमाकडे बघत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार?